नमस्कार. अर्जुनने एवढं प्रेम व्यक्त करून सुद्धा सायली एसटी मध्ये बसते आणि प्रवासाला सुरुवात करते. तिच्यासोबत कुसुम सुद्धा असते. सायलीला सारखं सारखं वाईट वाटत असतं की अर्जुन सरांनी एवढं प्रेम व्यक्त केलं तरी सुद्धा मी त्यांना उत्तर देऊ शकले नाही आणि मी एसटी बसमध्ये बसलेली आहे. प्रवास चालू असताना सायलीला त्रास होऊ लागतो आणि सायली चक्कर येते. सायलीला चक्कर आल्यावर सहप्रवासी विचारतात, ताई ह्यांना कसला त्रास होतोय? त्यावेळी कुसुम म्हणते, अहो नाही नाही, तिला थोडासा त्रास होतोय. त्यानंतर सायली शुद्धीवर येते. कुसुम म्हणते, अगं सायली, तुला एवढा त्रास होतोय तर तू अर्जुन जवळ प्रेम व्यक्त करायचं होतं ना, त्याने एवढं प्रेम व्यक्त केलं तरी सुद्धा तू एसटी मध्ये बसलीस. त्यानंतर सायली म्हणते, अगं मधुभाऊ, आणि सायलीला परत चक्कर येते. सायलीला परत चक्कर आल्यावर सहप्रवासी म्हणते, अहो ताई, मी थर्मासमध्ये चहा आणलाय, थोडा चहा देऊ का, त्यांना जरा बरं वाटेल. त्यानंतर कुसुम हो म्हणते आणि कुसुम त्यांच्याकडनं चहा घेऊन सायलीला देते. सायली तो चहा घ्यायला तयार नसते. शेवटी कुसुम चिडते आणि म्हणते, सायली मी सांगते म्हणून चहा घे, आणि नाईलाजास्तव सायली चहा घेते. सायली चहा पिते, तिला थोडं बरं वाटतं. त्यानंतर सायली म्हणते, अगं एवढं अर्जुन सरांनी माझ्याजवळ प्रेम व्यक्त केलं पण मी त्यांना उत्तर देऊ शकले नाही, त्याचं मला खूपच वाईट वाटतंय. त्यानंतर सायली म्हणते अर्जुन, त्यानंतर कुसुम म्हणते, अगं करायचं होतं ना तुझं प्रेम व्यक्त तू. त्यानंतर सायली म्हणते, अगं कसं करणार, मधुभाऊंची आठवण आली, मधुभाऊंना मी एवढं वचन दिलं आहे आणि मधुभाऊने जर काही जीवाचं बरं वाईट केलं तर. त्यानंतर कुसुम म्हणते, अगं मधुभाऊ रागारागात बोलले पण ते तसं काही करणार नाहीत, आपण आता एसटीतनं उतरूया. कुसुम नंतर एसटी थांबवण्याचा प्रयत्न करते, सायली नको म्हणत असते. त्यावेळी बाकीचे म्हणतात, खरंच तुम्हाला उतरायचं आहे का? कुसुम म्हणते, हो ठरलं तर मग आम्हाला आता उतरायचंच आहे. आणि कुसुम सायलीला घेऊन एसटीतनं उतरते आणि परत घरी येते. आता कुसुम सायली आणि अर्जुनला कसं जवळ आणेल ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.